कडेपर्यंत पुरण असणारी भरपूर पुरणाची पुरणपोळी करण्यासाठी काही टिप्स. तर एक म्हणजे पुरणाची पोळी करण्यासाठी कणिक अगदी लोण्यासारखी मऊसूत असावी, म्हणजे आपली पुरणपोळी छान होते. दोन म्हणजे कणिक मळताना सुरुवातीला कणिक सैलसर न मळता घट्ट मळून घ्यायची, नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून ती भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यायची. पंधरा ते वीस मिनिटानंतर ती एक वेळेस मळून घेऊन एक ते दोन टेबलस्पून तेल घालून आपली कणिक छान तेलामध्ये मळून घ्यायची. तेलामध्ये कणिक मळून घेतल्यामुळं आपली कणिक अगदी लोण्यासारखी मऊसूत होते. आता तीन म्हणजे पुरणपोळी करताना कणकेचा अगदी पुरी एवढाच गोळा घ्यायचा आणि त्याच्या डबल पुरण घ्यायचं. चार म्हणजे पुरणपोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची, म्हणजे आपली पुरणपोळी फुटत नाही. आता पाच म्हणजे पुरणपोळी दोन्ही बाजूनी छान लाटून घ्यायची. दोन्ही बाजूनी लाटल्यामुळं आपल्या दोन्ही बाजूचे आवरण छान होतात आणि पोळी चवीला छान लागते. सहा म्हणजे पोळी भाजण्या अगोदर आपला तवा छान गरम झालेला असावा. सात म्हणजे पुरणपोळी मऊ होण्यासाठी पुरणपोळी जास्त भाजायची नाही, थोडी कमी भाजायची. सात म्हणजे खमंग चवीची पुरणपोळी पाहिजे असेल तर पुरणपोळी खरपूस रंगावरती छान भाजून घ्यायची, म्हणजे ती चवीला छान खमंग होते. आता आठ म्हणजे अशा पद्धतीने केलेल्या पुरणपोळ्या प्रत्येक पुरणपोळी ही फुगतेच. आणि पुरणपोळीचा पूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.